मराठा आरक्षण संदर्भात संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट रोजी मुंबई आझाद मैदान येथे आंदोलन पुकारले आहे. या संदर्भातच त्यांच्यासोबत अख्खा महाराष्ट्रातून संपूर्ण मराठा बांधव हा त्यांच्या पाठीमागे आहे. त्यांच्यासोबत निघालेल्या मराठा बांधवांसाठी आळेफाट्यातील मराठी बांधवांनी जेवणाची तसेच नाश्त्याची देखील सोय केलेली आहे. आपण आळेफाटा बांधवांकडून जाणून घेणार आहोत त्यांची मराठा आरक्षणाबद्दल काय प्रतिक्रिया आहेत. काय दादा सांगाल?
प्रथमतः मी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी शिवनेरी किल्ला शिवजन्मभूमीवरून जाण्याचा मार्ग निवडला. ही खरोखर आमच्यासाठी खूप अशी अभिमानास्पद गोष्ट आहे आणि आम्हाला कुठेतरी मराठी मोर्चामध्ये सामील व्हायचा सहभाग भेटतोय याचा आम्हाला खूप खूप आनंद आहे. आणि दादांच्या ह्या आता लाखो गाड्या येत आहेत, तुम्ही पाहताय दुपारी 2 वाजल्यापासून दादा अजून 200 किलोमीटर पाठीमागे आहेत, पण आता दादांच्या गाड्यांचा ओघ चालू झालेला आहे. आता त्यांना कुणाला पाणी असेल, कुणाला बिस्किट असेल, कुणाला फ्रूट असेल, असं काही ना काही आम्ही देण्याचं योजलं आहे. संतगवाडी असेल, कोळवाडी असेल, पुढे आळीगाव आहे, लवणवाडी आहे, अशा भरपूर ठिकाणावरून आम्ही सर्वजण काही ना काही फुल ना फुलाची पाकळी म्हणून इथे हा उपक्रम राबवत आहे.
दादा तुम्ही काय सांगाल?
आज या ठिकाणी खरं पाहिलं तर आपण आता पाहतो ही गर्दी आणि मनोज जरांगे पाटील या रात्रीच्या या ठिकाणी येऊन शिवनेरी मुक्काम त्या ठिकाणी जाणार आहेत. वास्तविक पाहता करू आणि मरूची लढाई या ठिकाणी आहे. आपल्या पिढीच्या भवितव्यासाठी खरं तर एक योद्धा म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी खरं तर हे आंदोलन आणि मोर्चा या ठिकाणी आज मुंबईसारख्या शहरामध्ये घेऊन चालले आहेत. वास्तविक पाहता आपण मराठा म्हणून खरं तर हे वास्तव मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी आज इकडे उपस्थित आहोत. खरं तर या निमित्तानं आत्ताच आमचे सहकारी प्रमुखजींनी सांगितलं की आळेफाटा, आळे, संतवाडी, कोळवाडी आणि वडगाव आनंद या सगळे परिसरातील महिला भगिनी असतील, ज्येष्ठ युवक सहकारी असतील, यांनी सगळ्यांनी खरं तर या मोर्चा निमित्तानं मनापासून पाठिंबा त्या ठिकाणी दिला आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद खरं तर या निमित्तानं दिसून आलेला आहे. आणि निश्चितपणानं मला खात्री आहे की आता या टायमाला आरक्षण भेटल्याशिवाय राहणार नाही अशी मला मनोमन खरं तर आज इच्छा आहे. आज गणपती बसलेले आहेत आणि वक्रतुंड महाकाय निर्विघ्नं कुर्मदेव सर्वकार्य सर्वदा या उक्तीप्रमाणे खरं तर आज खरं तर एक नवीन अंत या ठिकाणी होणार आहे आणि निश्चितपणाने मराठ्यांना या ठिकाणी आरक्षण भेटल्याशिवाय राहणार नाही अशी माझी या ठिकाणी भावना आहे.
आज मनोज दादा जरांगे आपल्या आरक्षणासाठी या शिवजन्मभूमीमध्ये येत आहेत. त्यांचं प्रथमतः आम्ही जुन्नर शिवजन्मभूमीमध्ये जुन्नर तालुक्यातील आळे, संतवाडी, कोळवाडी या पंचक्रोशीतील सर्व मराठी बांधवांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो व आज जो उत्साह, प्रत्येकाला आरक्षणाची गरज किती आहे याच्यातून हे दिसून येत आहे आणि शासनाने पण या सर्व मराठ्यांचा आक्रोश न घेता अगदी मोकळ्या मनाने समाजाला, या मराठी समाजाला आरक्षण द्यावं ही एक मी शासनाला विनंती करतो. व आज मराठी बांधवांची जी सेवा करण्याची संधी आज आपल्याला मिळते याच्यासाठी प्रत्येक घराघरातून आज आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. प्रत्येक घराघरातून लोकांनी 100, 200, 500 रुपये तर त्या हजारो लाखो रुपयापर्यंतची मदत करून समाजाच्या सेवेसाठी लोक उतरलेले आहेत. त्याबद्दल मी प्रथमतः समाजाचा पण आभार मानतो. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.